सद्गुरु भगवान ब्रह्मशांती एकनाथ महाराज
बाबा की जय. महाराज की जय. श्री गणेशाय नमः. श्री सद्गुरु रामचंद्राभ्यां नमः. रावणे अनिल हिरोनी शोक न देखे तिचेनी, तेने ठेविला शोकवनी श्रीराम पत्नी अशोक.
गौरीपुत्र गणपती, जगत चालक जगत प्रभू भगवान रामचंद्र, जगत चालक जगत जननी सद्बुद्धी आई साहेब सीतादेवी, राम भक्त हनुमानजी, गुरुवर्य भगवान बाबा आणि या ठिकाणी सगळे जमलेले माझे रामभक्त आणि माझ्या राम भगिनी यांच्या चरणी विनम्र अभिवादन कथेला सुरुवात करतो. संत सजना साष्टांग नमन, श्रोते जनासी लोटांगण, करावया कथा निरूपण, ज्ञानदान मज द्यावे प्रभू तुम्ही महेशाची मूर्ती, मी तव दोगळाती तसे भक्ती, गोड जरी गंगावती तरी स्वीकाराल की. किती कथा गोड आहे. इथं अशोकवनाच्या ठिकाणी लंकेच्या राजा रावणानं जगत चालक जगत सद्बुदाय सीतादेवी आणून ठेवली. ते अशोकवनाचं अशोकवनाचं सगळं वर्णन चालू आहे महाराज. बघा ते ramayan नाथ महाराजाचं ramayan आणि इथं आलेले सगळे गंगापासून वांजरापर्यंत म्हणण्यापेक्षा पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर चारी दिशेतून आलेले सांगणारे वाचणारे विद्वान मंडळी महाराज. अशोकवनाच्या ठिकाणची एक कथा सांगतो. नाथ महाराजाचं ramayan महाराज. नाथ महाराज ramayan लिहित होते आणि लिहित लिहित असताना विषय निघाला. त्यांनी म्हणले अशोकवनाच्या ठिकाणी त्या वृक्षाचे फुलं पांढरे होते. काय म्हणले? फुलं पांढरे होते. हनुमानजी तिथं, कारण जिथं रामकथा असते तिथं माझे हनुमानजी उभे राहिलेले असते ते महाराज. हा असतातच, आहेतच, आता बी आपल्या जवळच आहेत. अशा प्रकारे हनुमानजी आणि हनुमानजी उठून उभे राहिले. राम भक्त हनुमान गर्जना केली हनुमानजीनं. महाराजांनी सांगितलं, महाराज बंद करा म्हणले. हा फुलं पांढरे नाहीत म्हणले अशोक वृक्षाचे. कुणी सांगितलं? हनुमानजीनं सांगितलं. कोणाला? नाथ बाबाला सांगितलं. मग नाथ बाबा म्हणले नाही, वृक्षाची फुलं पांढरेच आहेत. दोघांची चर्चा झाली, दोघांचं संभाषण झालं. मग हनुमानजी म्हणले नाही, मी माझ्या सीतामाईला बोलतो म्हणजे लगेच.
सीतामाईला बोलवतो म्हणल्यावर नाथ महाराजांनी वाटलं बरं झालं आता भेट आली. नाथ महाराज बी खुश झाले, काही हरकत नाही म्हणले बोला. आता सीतामाई त्या ठिकाणी लगेच हनुमानजीची तेवढी शक्ती महाराज. अरे ज्या हनुमानजीनं अशी छाती फाडून रामाने सीता सगळ्या जगाला दाखविले, सगळ्या लोकांनी दाखवली, ती ताकद साधी का माझ्या हनुमानजीने? सीतामाईला बोलवलं. सीतामाईला म्हणले त्या अशोक वृक्षाची तिथं तुम्ही राजा रावणानं त्या बंधनामध्ये टाकल्यावर सहा महिने होतात. अशोक वृक्षाचे फुलं पांढरे आहेत का लाल आहेत सांगा म्हणले. असं विचारल्यानंतर किती गोड उत्तर दिलं सीतामाईनं. सीतामाईने सांगितलं, ए बाळा, फुलं पांढरे बी नाहीत आणि फुलं लाल बी नाहीत, पण मेघवर्ण आहेत म्हणले. मेघवर्ण कशा म्हणून म्हणले सीतामाय? सीतामाय जगत चालक जगत प्रभू राजा भगवान रामचंद्र प्रभूच सहा महिने रात्रंदिवस राम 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 चिंतन करीत होती आणि भगवान रामचंद्र प्रभूचं रूप डोळ्यामध्ये ठेवलेलं होतं आणि डोळ्यामध्ये नाही हृदयाच्या ठिकाणी धारण केलेलं होतं. म्हणून असताना सीतामाईला फुलं मेघ वर्णासारखी दिसत होते. महाराज किती गोड आहे. मग त्यावेळेस हनुमानजीने सांगितलं फुलं पांढरे नाहीत, मेघवर्णासारखे नाहीत, फुलं लाल रंगाचे आहेत म्हणले. मग त्यांनी दोघांनी विचारलं कुणा, नाथ महाराजांनी आणि सीतामाईनं विचारलं कुणाला, हनुमानजीने. लाल फुलं कशी काय म्हणता तुम्ही म्हणले. हनुमानजींनी सांगितलं, अरे ज्या माझ्या भगवान रामचंद्र प्रभूंनी माझी या ठिकाणी रवानगी केली, तर मला पाठवलं आणि पाठवल्यानंतर माझी सीता मला दिसली. मग ह्या लंकेच्या राजा रावणाचं सगळं असताना कुळ निस्तांतर करण्यासाठी मला राग आला नव्हता आणि डोळे लाल बुंद झालेले होते, म्हणून सगळे फुलं मला लाल रंगाचे दिसत होते. महाराज बघा काय गमत आहे. त्याच्यासाठी एकदा टाळ्या वाजवून होत्या. अशा प्रकारची कथा आहे महाराज. अशोकवनाच्या ठिकाणी त्या लंकेच्या राजा रावणानं माझ्या सीतामाईला आणून ठेवलं आणि सीतामाईला आणून ठेवल्यामुळं आणि त्या ठिकाणी सीतामाय सीता शोक करी म्हणी मूक दिशे केविलवाणी, राम माझा कोठे आहे सांगा कोणी लवलाये, व्याकुळ झाला माझा प्राण आणि मी म्हणजे ते शिवदासाचे चरण. अशा प्रकारे असताना काय किती गोड आहे कथा. बोला महाराज. हा
होता शोकाची वस्ती, सकळ शोक झाली शांती. अशोक वन त्या लागी म्हणती, मानी मारवती निश्चये.
माझ्या हनुमानजीनं बघितलं, ज्या हनुमानजीला सगळी लंका फिरताना वरून आकाश पंताना ज्यावेळेस असताना चारशे कोसाचं समुद्र उल्लंघन करून ज्यावेळेस माझे हनुमानजी आले होते, एक महिना झालो माझ्या हनुमानजीला उपास होता महाराज. सारखे असणारे रात्रंदिवस हनुमानजी माझ्या भगवंताचं नामचिंतन करीत आणि राम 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 अशा प्रकारे चिंतन करीत त्या ठिकाणी आलेले होते. हनुमानजीला जेवढं दुःख जातं, शोक जाती, व्यथा जाते, सगळा शोक नाहीसा झाला माझ्या हनुमानजीचा. आणि म्हणून त्यावेळेस हनुमानजीने माझ्या विचार केला की म्हणूनच याला अशोक म्हणतो, वन म्हणतात. म्हणून माझे जिथे येतं सांगणारे वाचणारे आलेत ना, त्यांनी जी वाटाने चालताना काय कोणाला एसटी मिळत नाही, कोणाला जीप मिळत नाही, कोणाला मोटरसायकल नसती, कुणी पाय पाय चालत आलेले रस्त्याने आढळते महाराज. त्यांचं सुद्धा इथं आलं आणि माझ्या हनुमानजीची वेळ झाली की त्यांचं सगळं दुःख शोक सगळं नाहीसं करण्याचं सामर्थ्य या सारदरीच्या हनुमान मंदिरामध्ये आल्याशिवाय आणि त्याला सुख समाधान झाल्याशिवाय राहतच नाही महाराज. एवढी शक्ती, एवढी ताकद, एवढं होतं सामर्थ्य माझ्या हनुमानजीचं आहे.
परम आल्हाद हनुमंता आला अशोक वनातुंता, सीता देखोनी हर्षयुक्ता उल्हासता स्वानंदे.
काय किती गोड आहे, किती कथा चांगली, किती सुंदर आहे. माझ्या हनुमानजी असणारे कसे आले? इथं पहिलवान आहेत बरेच, पोथी सांगणारे सुद्धा आहेत. ज्यावेळेस पोथीत गेले ना पहिलवान, आम्ही पहिलवानच आहे आमचा हनुमान गौरव. तर असा हनुमानजी जात असताना कसे गेले, त्या दुधी पुरी चालवत होता तर हनुमानजी आता सीतामाय माझी मला भेटणार आहे म्हणून उलट्या उड्या मारत होते, उलट्या. पहिलवान आता माझ्या माता भोग गेली माहित नाही, पण आमच्या पहिलवान इथं मंडळीत आमचे काही काही पहिलवान ते महाराज आता सांगून गेले पोथी इथले पालकर उलट्या उड्या हाणीत होते हनुमानजी आणि सव्वाशे उलट्या हाणीत उड्या हाणीत होते. एवढं सामर्थ्य माझ्या हनुमानजीचे होतं. आणि हनुमानजीला ज्यावेळेस अशोक वनामध्ये आले, सुख झालं, समाधान झालं, आनंद झाला. आणि काय करू लागले रे मला बोला,
सीता देखतांची जाना हनुमान घाली लोटांगणा, राम नाम स्मरती पाषाणा, अनुरे मुद्रणा राम जपती.
काय किती गोड आहे, किती सुंदर आहे. माझ्या भगवान रामचंद्र प्रभूंनी सांगितलं होतं की ज्या ठिकाणी असणारी सीतामाय तिथले झाड, दगड, पशु पक्षी सगळे राम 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 म्हणते. ह्याच परिस्थिती माझ्या हनुमानजीने आली. परिस्थिती हनुमानजीला आल्यानंतर हनुमानजीने मोठं प्रभू रामचंद्र गर्जना केली, गजर केला, सुख झालं, समाधान झालं, आनंद झाला माझ्या हनुमानजीला महाराज.